हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी. काल कमेंट बॉक्स अचानक बंद झालं होतं, मला नंतर तासानं समजलं. बघूया तुझ्या बाळाचं नाव काय? अगं बाई ग, आज चालायचं होय, पडलं.
काय म्हणाले?
हा हार्दिक, हार्दिक तुझं नाव सांग, पूर्ण नाव सांग.
हे नाव सांग बाबा. हार्दिक संदीप घटके.
सांग. काय करायला लागलेस तू? हे काय मिक्स मिक्स दळायला लागल्या?
उद्या करावं म्हणलं तर म्हणून अशी डाळ घेतल्या, डाळ.
मग त्यात काय घालायला लागल्या? धन.
हे धन जिरे विचार की हिला कुठं आहे तर रसिकाला म्हणजे धन टाकायचं. आताच पुसून घेतले सगळं.
हा.
पडी झालाय, लाईट फुट नाही. ते
बाजरीच्या भाकरी फ्रेश असं पीठ दळून घेतलंय आईनं. चिकट आपल्या ह्याच्यात गिरणीवर चिकट येते चांगलं.
लय चिकट.
होय. आज आता भाकऱ्या करायच्या त्या भरपूर. आता इथून जायचं आहे सोनंदला, आजीला बघायचं आहे. आता काय माहित कधी निघायचं होतं.
ते टाकतोय पहिल्यापासून.
आणि तेवढा खोलगट तवा ते जमतंय का गाई?
अगं ती चपातीच्या तव्यात लय हे झालं ना करत तिथे का बा, कुठे आम्ही भाकरी तर कुठं लय भाकरी करू मग.
रसाबाई काय करायला लागल्या? ह्यात काय पाणी ठेवलंय? ह्या पानं तोडून घेऊन आल्या, आळूच्या वड्या करायच्या आहेत. इकडे जी आमटी केली आहे ती कशाची आहे ग? हां, ही वांग्याची आमटी केली. तर गावाकडची आळूची पानं जी असतात ना, एक नंबर पानं लागतात. कारण आपण जे आणतो ना विकतची, ते पानं जे असतात ते कुठल्या पाण्यामध्ये येतात ते आपल्याला माहीत नसतं. मी खाल्लं तर इकडची एक पानं खाते आणि मामांच्या घरची एक पानं खाते. कारण ते काही अशी जागा असते ना की जिथं घाण पाण्याशिवाय आळूच येत नाही आहे. काय कोणास ठाऊक याला ना मी खूप प्रयत्न करते की बाबा नेऊन एखाद्या कुंडीत लावं वगैरे, पण असं म्हटलं तर त्याला दलदल लागते. जसं ते कमळाचं असतं ना तसं त्याला म्हणजे दलदल लागते. कोणाला जर माहीत असेल तर जरूर त्यांनी सांगावे की बाबा आपल्या नॉर्मल ह्याच्यासुद्धा आळूची पानं येतात.
दुसरी दाखव.
हाय की छान आहे. तर ही आहे आईची भाकरी. पहिली भाकरी बघा, गरम गरम भाकरी आमच्या बाबांसाठी असते. आमच्या बाबाला गरम गरम भाकरी करून घालते आई. तर आज जेवणाचा भन्नाट बेत, मस्त बाजरीची भाकरी, पातळ ज्या राईच्या भाकरी असतात ना, लय भारी लागतात ह्या भाकरी. स्पेशली तिच्या जावयाला खूप आवडतात ह्या. तर बाजरीच्या भाकरी रसाने केलेल्या आहेत वड्या. रसाच्या वड्या खूप भारी होत्या त्या. वांग्याची भाजी, वडी आणि भाकरी. छान असा बेत. आता निघायचंय सोनूंचा.
हॅलो लेकीनो, या सगळ्या लेकी माझ्या लाडक्या जेवायला. एकदा तरी यावं की मी बोलून बोलून दमली. आता मी येते तुमच्याकडे. हा, एकदा तरी यावं की लेकीनो.
तर आपला हार्दू काय बोलणार आहे इकडे. सगळ्यांना हाय कर इकडे. सगळ्यांना सांग, या म्हणा आमच्या गावाला इकडे. हा, सांग, बोल सगळ्यांना, हाय कर, हाय. हा. आणि मग सांग, आमचं पप्पा फौजमध्ये गेलं म्हणावं. हा, आता आम्ही पण चाललोय म्हणावं मागणं. हा, आम्ही चाललोय पप्पाकड. आपण कोण कोण चाललोय पप्पाकड?
मम्मी.
हा.
दादा.
हा.
दोघे मिळून पप्पा तर चाललोय.
मम्मी, दादा आणि आम्ही कुठे गेलो?
गेलो तो.
आम्ही बॅगा आम्ही भरले त्या, सगळं आम्ही तयारी केली आहे. बर, तर हार्दूची बॅग आहे. हार्दू तिथं स्कूलला जातोय. आता सुट्टी संपली आहे ना, शाळा चालू झाली. आता गुंजाळला चाललास ना तू? हा, कुठं गुंजाळला चाललायस का पप्पाकडं? कुणीकडं?
पप्पा तर.
पप्पा कुठं आहे?
पप्पा गेला.
कुणीकडं?
गावाला.
गावाला वय. बर, सगळ्यांना सांग, या म्हणाव.
या म्हणाव.
तुम्ही या म्हणा आमच्याकडं.
तर आमच्या तर तुम्ही या.
हा, आम्ही तुम्हाला खाऊ देतो.
खाऊ देतो.
आणि काय देतो?
आणि भाज्याची भाजी देतो.
बाजरीच्या भाकरी देतो म्हणा. हा, आणि काय सांग त्यांना, आमच्या मम्मीला आत्तू घेऊन चालल्या Kolhapur ला.
आमची मम्मी Kolhapur ला घेऊन चालल्या.
आत्तू.
तू.
आणि तू गुंजाळला चाललायस.
हा.
हा, तू आणि तुझ्या आजोबा गुंजाळला चाललाय, मी आणि रसिका Kolhapurला चाललोय. आ?
हा?
कुठे येणार आहे?
मम्मा येऊ मी येतो.
हा.
हा, आमचे पप्पा दुट्टी गेले मग सांग मावशांना. हा, जायचं, तू जाय, तू ये. तू जायला आपली रिक्षा आहे. मग सांग सांग.
तुझ्या मम्मीला नेत नाही बाबा.
मावशांना आज सांग मावशांना.
तुझ्या मम्मीला मी नेत नाही.
आणि त्याला अगं चिडते.
येत नाही.
काय?
तुम्ही मम्मीला जाणी ना तर तुमच्याकडे रिक्षाच येत नाही.
होय काय?
येत नाही.
तुझी मम्मीला मी माझ्याकडे घेऊन जात नाही रे Kolhapur ला.
गुंजाळला चाललोय आपण.
आम्ही जुंजाला चाललोय, जुंजाला.
रिक्षात बसून. बर. तर आमचा हार्दुल्या आवरून आलाय बघा. हार्दू आमचा तयार झालाय. टोपीवर घे.
टोपीवर घे.
थोडस अगं अजून वर. हा दिसत नाही तोंड आपलं.
पड पाय.
आई त्याला भाकरी दे कुत्र्याला.
हाड.
किती सुंदर दिसतंय बाळ. बघू बघू बघू.
वर बघ आत तुकडे.
हे बघ, हे मला घासायला आले. आई आण का. रसिका ड्रेस मध्ये किती छान दिसते बघा. रसिका ड्रेस मध्ये सुंदर दिसते. छान शिवलाय हा का तयार आहे? बघू कुठनं काय. हे बघा, स्लिम ट्रीम असण्याचा हे फायदा आहे, पण छान दिसतोय. कितीला घेतला माहित नाही नवऱ्याला. आई हे बघा, हे छोटा संधू बघा आमचा, छोटा संदीप बघा.
खाली पडले. हा तस. अगं साडी नसल्या दिसायला लागली की चांगलं.
तर बघा ताईनो, युट्यूबरची आई युट्यूबर म्हणल्या प्रकार झालाय. आईनं आज कॅमेरा पकडलाय.
ए फिरे नादात काय. थोडं टाक बाई पाया पडते.
आमच्या
ए इकडं.
हा, पट अजून एक लवकर छान मुलगी आणि अजून एक मुलगा जुळव होती.
<laughs>
ग किती वेळा डोकं टेकवायचं रे देवा सुखी. तर आता जी मी साडी दाखवत आहे ना, ही साडी मेघाने आईला घेतलेली होती. मेघा माने बऱ्याच जणींना माहीत असेल, आलेली होती ती, पण येताना तिला गडबड होती त्यामुळे तिला काही घेता आलं नाही. तर नंतर ना ही आईला कुरिअरने पाठवलेली आहे. आजीनं पण पुढे जाऊन दाखवलेलं आहे बघा. आणि सोबत हार्दिकला कपडे वगैरे तिनं पाठवलेले होते. असं तिची छोटीशी भेट जी होती ती तुम्हाला तिथं दिसली नाही, कारण कमेंट आलेल्या होत्या दोघी तिघीच्या. पेशवाई साडी जी आहे ना संदीपने घेतलेली, ती आई नेसलेली आहे. याच्यावर ब्लाऊज शिवून घे.
हा घेते घ्यायचं. अगं म्हणलं कुठं जायचं तेव्हा म्हणून शिवला नाही शिवाय.
फिरता कलर आहे.
कोण जाईल का?
मी कॅमेरा चालू केला आता. बाबाच्या नावाने शिमगा नको करू. चल लवकर.
आता कुलूप लावून किल्ली घेऊन जायचं म्हणजे.
बाबाने आम्ही बाहेर पडायला, बाबाने गाडी घेऊन पुढे कुणीकडे गेलं काय माहित. बॅगा न्यायच्या आहेत त्या गाडीवर. आता कुठनं दिसायचं काय कसायचं करायचं, असं झालं. आता बाहेर पडलोय.
आम्ही जाताना कुलूप लावायची बारी आली की नाही?
Bye bye. खा पी मस्त राहा. आता ती काय माझा पिच्चा सोडत नाही. त्याला मी खायला घातले. आई टाकत जा बरं का ग त्याला, दारात आल्यावर ना जेवायला घालत जा कुत्र्याला. चला पाया पडूया देवाच्या. हे बघा, ही ही काय पिक्चर सोडत नाही आता, बहुतेक जतल येते वाटतं. मी तुम्हाला परवा हा आमचा रस्ता दाखवलेला होता. दिवसाच्या टायमिंगला हे असं दिसतं, त्यामुळे ना इकडे माणसं कोणीही भेट नाही आहेत. कारण रात्रीचं कसं दोन्ही साईडला ते गवत वगैरे असल्यामुळे जास्त भीतीचं वातावरण वाटतं ना, रातकिडं वगैरे ओरडतात, आजूबाजूला दिसत नाही. पण दिवसाचा हा परिसर आहे. मोठं झाड जर बघायला गेले तर अगदी कमी प्रमाणात आहेत आणि छोटी छोटी ती गवतं कुसळं म्हणतात ना ते आहेत. आणि हे बघा, आता हे कुठं चाललेले आहेत काय बऱ्याच जणींना वाटेल, तर हो Kolhapur ला येत आहेत का? तर नाही, मी चला म्हणलेले होते, पण आता नाही, पुढच्या वेळेला ज्या वेळेला ती सोबत जाणार आहे ना त्याच्या आधी 8 दिवस येतो म्हणाली. तर आता रसिका चाललेली आहे माहेरी, कारण हा अजिबात थांबत नाही आहे. हार्दिक ना पप्पा गेला की याला इथं गमत नाही. मग सरळ सरळ एक काम करतो, सारखं दिवसातनं आठवण काढायची आणि रडायचं. त्याच्यापेक्षा मग आई काय करते की बाबा तिकडे गेलेलं बरं, कारण तिकडचे आजी आजोबा, पुन्हा तिथं स्कूल आहे, तिथलं एक वातावरणाची त्यांना सवय झालेली असते ना, त्यामुळं मग आता हे चाललेलं आहे तो आजोळी आणि रसिका माहेरी. हलदुल्या खाऊ खावा. आज तुला फोन कर. हा बर का, Kolhapur ला यायचा. हा सावकाश जावा. तर हार्दिकला मी खाऊ दिल्यानंतर ना मला रिटर्न जेव्हा सुट्टे पैसे त्यांच्याकडून आले आपले उरलेले, तर त्याच्यामध्ये ना वैष्णव मातेचा कॉईन आलेला होता बघा. असे कॉईन जे आहेत ते मिळतात. बऱ्याच जणी म्हणतात ते कुठून घेतात, तर नाही, असं ज्यावेळेला तुम्ही काही देचाल त्यावेळेला त्या 5 रुपयाचे किंवा 10 रुपयाचे ठोकळे असतात, काय कायांवरती असं असतं वैष्णव मातेचे कॉईन.
अगं पुन्हा माझं काय नाही, मग पान बी जाईना आणि पाणी बी जाईना. मग
साखर वाढायचो का काय खाल्लं होतं का?
कुठली काय सुद्धा खायना की ग आता मी.
चहा बी पिलती का?
बिनसाखर.
नुसतं बिन साखरेचा चहा.
मग कसं काय एवढं मोठं उठायला लागले त्या गाठी साखरेच्या?
आता उतरते वयाला
अगं पण साखर वाढल्याशिवाय उठत नाही.
वाढतीच ग शरीरात एखाद्याच्या.
तू काय खाल्लं? फळं, गोड फळं वगैरे खाल्ली होती का काय?
सीताफळ तेवढं या खाल्लं होतं.
सीताफळात सगळ्यात हाय लेवल साखर आहे.
लईन झालं खाऊन बी.
सीताफळात साखर.
हा सीताफळ मग या खाल्लं म्हणून.
दुधात साखर आहे, भातात साखर आहे, ज्वारीच्या ज्वारीच्या भाकरीत साखर आहे.
नाही. तर ज्वारीच नाही आमच्यात तर.
काय खाते आता तू? जेवते काय तू? काय खाते आता?
हा?
काय खाते आता तू?
बाजरी.
भाकरी चपाती खाते.
हा.
आणि कालवण.
बाजरीची भाकरी.
4-5 रोजात ना कवा तरी एवढं दूध घेते, नाही तर नाही.
ते नाचणी दिलेली पिते का?
नाचणी नाचणी.
त्या औषध दिलेलं वे एक दिवशी करून पेली. जेवल्यावर काय तोंडात घालू वाटत नाही.
सकाळ सकाळी खायचं.
कारण ते ते पुडा दिलेला हाय तसाच आहे बघ.
का ह्या कोण कोण लागते त्या?
ननंद भाऊजा.
या ननंद भाऊजा बघा.
येणे येणे भेटा.
येणे येणे काय दिलं बी नाही एकामेकाला, घेतलं बी नाही, वाळच एकाच झालं.
पण तुमच्या दोघीच पहिला पटत होता नाही?
हा?
तुझं?
कुठलं लय भांडणं.
हा.
ते गुराला जायचं दोघींनी.
हा.
भांडायचं.
भांडायचं हिचं माय.
वाटेल ती शिवाय द्यायची.
सोनू साडी आणि दिली काय घे.
मी नाही दिली, ही संदीपने घेतल्या तिला.
हायवे.
हिच्यातलीच घेतली.
ही घेतली.
हा.
बारीक धडी छान आहे बघ, हाय ना, मस्त वाटत.
हिच्याकडून मागवले.
होय, किती बसली?
मऊ आहे त्या. हा, मला बी दिलेली चांगली आहे.
हे ना पेशवाई आहे साडी.
हिच्याकडं आता घरचं आहे म्हणलं दुकान.
हिच्यातनं घेतल्या.
हिने पोस्टान पाठवले ती काय म्हणायचं आणलं काय.
तुम्हाला?
तीन पाठवले.
मला बी दिली की अगं मोठ्या धड्याच्या साड्यांपेक्षा आहे का नाही?
तुम्हाला नेसा येत नाही.
धड्या किती छान निघाले त्या आता.
हलकत लय असं जा म्हणजे नेसलं नाही.
ना नेसल्यावर.
हा, जड नाही हे असं.
कसं आहे, कसं आहे, बरं आहे का?
ते आमचे 1.5-1.5 हजाराचे घेतले तेच का नाही?
हा.
धडे इतके लांबडे ते.
हा, शालू आहे ते.
तवाच मी नेसलेले आणि एक दिवशी.
काय चाललंय मग? बरं चाललंय ना?
सुमीच्या पोरीच्या बारशा दिवशी.
आई बरं नको हे. झाले का?
नी, बबलू आला, बबलू आला. अरे देवा, दुसरा ऋतू आणि बबलू मिक्स रिमिक्स आहे बघ ही पोरग.
आणून आणले नाही.
आणू झोपले.
हा, आम्ही कुणाकडे येतच नाही.
आई आहे रे, पाणी दिले का आपण पाणी?
हाय हाय, दिले ते.
हाय, पिली पाणी. कधी नाही भैया आणला.
आई की यायला लागलाय. होय आई, ही आज पप्पा आणि चुलता दोन्ही रिमिक्स घेतले बघ.
होय?
हं.
अगं, त्यानंच ओळखलं मला.
होय.
ते, हा, ही काय बिस्किट खात नाही, पाव खात नाही, नाही खात नाही.
पणजीच्या पण पणजी पण डोक्यावर हात फिरवते यांची.
म्हणलं ती काय वडपाव होता ते ते बनवायचं म्हणलं ह्याला घेऊन.
होय ना?
शाणा आहे गडी माझा.
कुठं जा वाटत नाही, हाय बसा.
शाणा आहे का नाही? किती शाळेला आहे रे? आठवीला. आणि मग दीदी? दीदी दहावी. दीदी दहावीला गेली वे.
तर आम्ही ना आता आजीजवळ थोडा वेळ थांबलो, एक तासभर, आणि याच्यानंतर आता आम्ही निघत आहोत Kolhapur ला. तुम्ही म्हणसाल की बाबा इकडं थांबायचं होतं, तर नाही. एक दिवसाचा प्रवास येण्यासाठी आणि दुसऱ्या दिवसाचा प्रवास जाण्यासाठी एकच दिवस आईच्यात मुक्काम, ते पण संदीप जाणार होता, नाहीतर त्या दिवशी सकाळीच मी आजीला बघून दुसऱ्या दिवशी जाणार होते, पण संदीप पण जाणार, मग ते सगळंच आडल्यागत झालेलं होतं की म्हटलं चला ते गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी इकडे येऊया.
कुठे गेली मुंबईला?
गरम केलं ग किती.
इथं इथून एसटी सांगोला गाड्या मिळणार की?
मला काय नको.
अगं बाई,
इदुळामध्ये आधी खाल्ल्याला पचत
इथून सांगोल्याला मिळतंय का? कमळ फुल फुललं.
नाही अजून, मला दाखवते की मालकांना.
अगं आता मी वाहून आले इकडं.
एवढं एवढं झालं.
काय म्हणू?
एवढं झालं या.
देवाला वाहून आता 4-8 दिवस झालं.
देवाला वाहिलं. आता दुसरं यायचं का?
आता दुसऱ्या आल्या कळी.
मग दुसरं आल्यावर येते.
कमळाचं फुलाचं पडलं.
दुसरं आल्यावर नाही येते देवाला. हा हा.
तो
कमळ फुल.
कमळ फुल. ते पहिलं कसं पान फुलाचं असतं.
हा.
दुसरी यायला लागली.
होय, येते की मग त्याची पूजा करायची असते काय?
पूजा करायची आहे मला.
कशाची?
त्या कमळ फुलाचे.
हा.
ते रात्री 12ला त्याची पूजा करते.
माझ्या नितीनला कपडे आणि तुला कपडे.
अरे बापरे, त्या कमळ फुलाची?
कमळ फुलावर.
ते असं काय असतं आणि?
होय की मग.
लक्ष्मी नारायणाला.
कमळाच फुल आहे ना.
अगं पहिलं फुल आलं देवाला, लक्ष्मीला वाहिलं पण मी. आता झालं, आता कपडे बिपडे नाही काय.
असं दुसरं आल्यावर कर.
ऐक बघ.
आमची गाडी आली वाटतं. चला त्या पुन्हा.
हो तर काय केली.
तुझ्यातलीच घ्यायची तुझ्या पसंतीनं असली.
सगळी तेच करा, माझ्याच सगळी तेच करते ती.
ते कमळ फुलाची मी म्हणलो नाही का पूजा करते ती का?
अगं ते ब्रह्मकमळाची पूजा करते ती.
मी म्हणलं की नितीनला ग.
काय मला सांगितलं नाही त्याने.
मला दावलं की त्यात एवढं एवढं झालं असं होऊ दे की.
तुला दाखवते मी, व्हिडिओ दाखवते, थांब.
हा.
असं हो झालं न वाहिलं मी देवाला.
पाहिलं लक्ष्मीला.
हम्म. हा.
कमळात बसवली.
बसवली कमळात.
मला बी लक्ष्मी, तुम्ही तू लक्ष्मी ती नारायण म्हणून शना.
हा.
तुम्हालाच कंबाळ.
ही चहा घ्या.
आई काय
ती आधी मध्ये खाल्ल्यावर त्रास व्हायला लागला त्याचा.
हा.
त्यामुळे खायला नको म्हणायला लागले.
अनंत कुठे आहे? बोल की त्याला.
साड्या कधी नेसायची मी?
आता नेसाय फाडायच्या नेसून.
वजन आहे ग.
नेसायलाच काढायचे पण.
रोज एक नेसायची.
अगं लय वजन आहे की.
अजून पहिले हाय ते की ग, ही काय एक इस्त्री करायची आहे.
तुला गाऊन देऊ का घालायला?
त्यांनी घालायचं आहे.
बघ की.
अगं माझ्या साडीवरच आहे हे.
अगं हे मऊ आहे ग, हलकं तिला.
तुझ्यावरच आहे.
हा, त्याला काट आहे तर ह्याला एवढं काट कडक नाही तर ग.
हाय तर.
नाही ग, मऊ काट आहे तर. किती मऊ साडे. हा, एकदम कापड सॉफ्ट आहे का नाही?
बघितली मला दाखवली.
हा. ही बघ, ही तुझी कशी सॉफ्ट आहे, पण हे काट जर असं हे जायचं ना तसं नाही, हे असं पूर्ण मऊ साडे. हे बघ अशी केवढी होत्या बघ.
बघ की.
हे बघ, ही एवढीच फक्त होत्या. ती घालली ना म्हटलं तर कशाचं काय.
त्या हिनं दिली.
कुरिअर केलेलं होतं मेघानं आईला. हिला एक साडी घेतली आणि आजीला एक, दोन दोघीसनी दोन साड्या.
मुलांना आणि कपडे.
हार्दिकला.
आणि याला हे बबलूच्या पोराला.
हा, ब्लाऊज पण शिवला बघा.
तो शिवलायच की ब्लाऊज
आईनं.
मी ढकलले ते ह्यात.
हे गडवाला आहे बघ.
हा, लय मोठी झाली मामी.
मामी खरंच तुमची तब्येत झाल्या.
काय फोन बिन केला नाही, काय नाही येणार.
संतून सांगितलं की येणार आहे म्हणून.
आता आम्ही काल वाट बघितली. संदीप म्हणलं उद्याच्याला येणार आहे आता इकडं.
काल संतू जाणार होता हो.
मला घालवून निघतेली म्हणले.
हा, हा.
सारा गेला तो.
आता मी
मी ज्या आजीसाठी बांगड्या दिलेल्या होत्या ना, त्या आजीला बसत नव्हत्या. आजीची साईज त्याच्यापेक्षा माझ्या मते निम्मी घ्यावी लागेल. आता इथून पुढे माझ्या लक्षात राहिलेलं आहे, कधी ती आली तर तिथं घेऊन देईन. आता तर सध्या बघायला गेलं तर पूर्ण ते बांगड्या ज्या आहेत ना दंडापर्यंत चाललेल्या आहेत. म्हणून म्हटलं मामीला ट्राय करा, तर मामीचा पण हात त्याच्यावरचा आहे, मामीला पण लूज पडत आहेत. माहीत नाही आता गेल्या तर जयाला जातील, नाही तर ते तशाच पडून राहतील. आता म्हटलं ते आणा पुन्हा द्या, त्याच्यापेक्षा राहू दे तिकडं.
फोटो
मस्त आलाय.
जवळ जाऊन फोटो काढून आणले ते.
कशी उभारते मग फॅशन मध्ये पोरगी.
ही काय ही आहे की कामाचा.
वाव, थांब ना देते आई, थांब. ही भारी आलाय, मला आवडला.
ही सगळ्यासनीच फोटो आवडला ह्या फ्रॉकवर.
नाटक आणि तिने बरोबर ऍक्टिंग केल्या.
लय चांगले.
बास मामी बास, नाही आहे बास.
अजून थोडा नाही की.
अरे तुला
माझी साडी तिकडे मोडून ठेवली.
मला काय नको बरं का.
ही काय म्हणते बघा, मी नाही मोडली, मी नाही मोडली, तुझं तू मोडल्या, तुझं तू घाल. आणि मी घालून देते, ठेव.
घालून दे पडते त्या.
आई माझ्या साडीची घडी मोडली म्हणून भांडायला लागल्या बघ.
तर संध्याकाळचे जवळजवळ 5:30 वाजून गेलेले होते आणि 5:30 नंतर आम्ही घरातून बाहेर पडलेलो. जवळजवळ आमचा 4 ते 5 तासाचा रस्ता होता, कारण दुसऱ्या दिवशी आमचा प्लॅन जो होता तो वेगळा होता. त्यामुळे मी, आई आणि आर्यन आता आम्ही तिघं निघत आहोत Kolhapurला. बऱ्याच जणींच्या आता पुन्हा पण कमेंट येतील की रातचा प्रवास नको, तर Kolhapurला येताना रात्रीच्या प्रवासाची काहीही भीती नाही. फक्त गावाकडे जाताना दिवसाबरोबर आता उगाच तर संदीप होता त्यामुळे मी लेट केलेलं होतं, आणि नाही तर तो कोणी नसेल तर मग मी वेळेत जाते.
असं भरून असं तरी लावावं असं.
ती नेहमीच गळ्यात सोडते हा, नेहमी चापत असते.
आणि चापाय का काय म्हणलं मी?
ए श्रावणी आहे, छोट्याची संडल बंडल आपा आणलाय आईनं. मामी आहे तुमच्या पण याला छान झाड ये लागले ती ही फुलं कळी मस्त आले. तिने सांग नाही झाली ना.
मका झाकलेली बघा तुमचे काय आता रस केले आज.
ही शेवंती शेवंती उगवली, यातली नेल तर रोप.
हा, तुमच्यात पांढरी शिपीत फुलं आली गोडझार.
काळ हो, हे जमिनीत असल्यामुळे ही छान येते शेवंती.
हा, हे असलं आहे का तुझ्या तो कसली ही पांढरं कुठं वरती आहे?
ही पण आहे, हाय की. होय नाही हे हे बुचुड्या किती मोठ्या बघा ही. आणि हे मामांची गाई म्हशी ह्यात रिकाम्या सोडून दिलेत बघा. पूर्णपणे हे ना रिकाम्या सोडलेले त्या. आतल्या साईडला शेण साठतंय. सध्या आता सगळीजण अशीच करायला लागलेत, असं गेट मारून घेतात पूर्ण आणि जनावर आत रिकामी सोडून देतात.
हे नाव काय दिले बघ या डेअरीला, उज्ज्वला ब्रह्मदेव बाबर मामीचं नाव आहे. आणि हा नजर बट्टू.
डेअरीचं नाव नव्हते.
डेअरी म्हणजे ही मग प्रभू डेअरी फार्म आहे ना. किती हे बरं आहे बाई, शेण काढाय नको, घाण काढाय नको, पण हे गया घाण होणार की.
नाही तर काय झालं.
होय ना. हे असं पूर्ण किती आहे त्यात काय माहित.
हे मोठं एवढं कसलं हे पिशवी असले एवढ्या मोठ्या.
ते जनावरांचा खाऊ असेल गाई.
नाही काढत.
एवढं भरायला 4000 रुपये एक भरायला
होय.
खाली थुकले रे मी तिकडे.
आम्हाला या दिवशी योगा एवढा चांगला की आम्ही घरातून बाहेर पडलो, ज्या टॉपला जाणार होतो जिथून सांगोल्यात जायचं होतं ना, तिथे बरोबर एक लक्झरी गाडी जी आहे ती मिळाली. त्यामुळे आम्ही सांगोलपर्यंत व्यवस्थित गेलो. तिथून उतरायला बरोबर कोल्हापूर गाडी लागलेली होती, त्यामुळे कोल्हापूर गाडीत बसलो. फक्त एवढंच होतं, एक गर्दी भरपूर होती मात्र बरं का, कारण बऱ्यापैकी जर बघायला गेलं तर गाडी शेवटपर्यंत ना रिकामी नव्हती, भरलेलीच गाडी होती, एवढी गर्दी होती. योगायोगाने आम्हाला थोड्या वेळानंतर जागा वगैरे मिळाली. त्याच्यानंतर सागर आणि तुमचे दादा दोघंजण आलेले आहेत न्यायला, कारण हे ना आम्ही एका गाडीवर जाऊ शकत नव्हतो, त्यामुळे मग सागरला पण बोलवून घेतलं.
कुठं गेलतास?
काय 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 काय?
तू सारखा जातोय सण. चिकुडी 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 टॅगो टायसू. अरे बास ना पॅन्थर, किती ते त्रास द्यायचं. माझ्याकडे पिशवी दे. टायसू रे. हात दुबर का आत गेले. कुठे गेलता? चल बाबा आत, नाही तर मला जीव देणार नाही. आणि काय ते पॅन्थर किती मिठी मारायचं होते. घे ना जवळ, मिठी मार ना पॅन्थरला. आला बघा माझ्याकडे. ए बाबा बाबा बा, पॅन्थर नाही बरं का, पॅन्थर अजिबात नाही. चल, कडी कोण घातलं? तुम्ही जाताना बहुतेक कडी घातलाय वाटतं. दीदी कडी घालून गेलेत का पप्पा? अरे देवा.
मी येणार येऊन आणि मी कधी करणार, मी येईपर्यंत ना किट्टोने बनवलेला होता पास्ता आणि सोबत हे नवीनच बनवलेलं होतं. मला त्यावेळेला कळलं नाही, नंतर खाल्ल्यानंतर कळलं. तर पोटॅटो बॉल्स म्हणत होती.
सागर, पण ते काय आहे ते तर बघ ना.
अरे कमी कसं की?
नको म्हणते
लाईट लावची.
हे लाईट लावून दाखवते.
नाही लावू दे, फक्त टेस्ट बघ काय केले मला माहित नाही.
ताट दाखव सगळं.
चांगलं आहे का? आवडलं?
चांगला आहे का नक्की? नक्की.
आणि ते पास्ता एक खा बघू.
ते पोटॅटो बॉल आहेत रे. मग जेव्हा काढलेलं का नाही तेव्हा कुरुम कुरुम होतं. नंतर आता ते झालं.
चिंबटल्या तर चांगलं आहे? बट चो चीज टाकले का त्यात खिसून? मीच केलं.
तू कणीस टाकलं होतं, खाल्ले तर कणीस असतं.
ए ते पलीकडचं खाऊन बघ, ते पास्ता पास्ता का बास्ता बघ. आयडे आईने काय आणले बघ तुम्हाला खायला. आणि हो तुला सांगायचं थांब, तुला द्यायचं राहिलं. रसिका मामीनं हे तुझं तुला दिलंय.
हे काय आणि
सगळे आम्हाला खायला दिलं सगळं. ऐक ना, फक्त दीदीसाठी म्हणून आहे ना पैसे दिलेत. कॅमेरा पुरतं घे आणि मला दे.
राहू दे, मी काय
हा, रसिका मामी म्हणली किट्टोच नाही आली, नाही येत पण नाही, तिला खायला घेऊन जावा, आम्हाला काय जमलं नाही. तुझ्या आजीनं काय आणले खायला ते खा. चकुले वाटायला लागले ते काय? होय.
काय त्याला जरा सोड.
बस चला, लेकिन आयतं केलेलं खाल्लं, त्यामुळे काही ताण पडला नाही. आल्यानंतर लगेच झोपून घेतलं, कारण चक्कर मारतोय ती प्रवासानं. व्हिडिओ सेंड करते, आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.